नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पंचायत समितीत राष्ट्रीय माहिती अधिकार दिन उत्साहात साजरा. जत पंचायत समिती इथं राष्ट्रीय माहिती अधिकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन पंचायत समितीच्या सभागृहात करण्यात आले होते. माहितीचा अधिकार हा लोकशाही बळकट करणारा तसेच पारदर्शकता, उत्तरदायित्व व जनजागृतीसाठी महत्त्वाचा कायदा असून याबाबत समाजात जागरूकता निर्माण करणं हा या दिनाचा मुख्य हेतू असल्याचं यावेळी वक्त्यांनी सांगितलंय. या कार्यक्रमास गट विकास अधिकारी ज्ञानेश्वर माडगुळकर, गट शिक्षण अधिकारी राम फरकाडे, विक्रम ढोणे, विस्तार अधिकारी अन्सार शेख, माहिती अधिकार कार्यकर्ता हेमंत चौगुले, विक्रम ढोणे तसेच यांच्यासह आदी व पंचायत समितीतील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी माहितीचा अधिकार कायद्याचा वापर करून सामान्य नागरिकांना प्रशासनाबाबत माहिती सहज उपलब्ध होऊ शकते हे स्पष्ट केले. या कार्यक्रमात बोलताना गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांनी अधिक वर्गानं माहिती अधिकारी कायद्यांबाबत विविध माहिती दिली आहे. तसेच नागरिकांनी याचा योग्य पद्धतीनं वापर करून भ्रष्टाचार निर्मूलन, शासकीय कामकाजातील पारदर्शकता आणि जबाबदारी निश्चित करण्यास हातभार लावावा असं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी उपस्थितांना माहिती अधिकार अर्ज दाखल करण्याची पद्धत, अपील प्रक्रिया आणि नागरिकांच्या हक्काविषयी हेमंत चौगुले यांनी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना माहिती अधिकार दिनाच्या उपक्रमांचा आढावा घेण्यात आला व शेवटी उपस्थित अधिकारी व मान्यवरांचा आभार प्रदर्शनानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आपल्या सगळ्यांना थोडं थोडं अवगत व्हावं या उद्देशानं आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. 28 सप्टेंबर 2 पासून हा 28 सप्टेंबर हा दिवस जागतिक माहिती अधिकार दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. आणि आपल्या भारतातला जो भारतीय दिवस आहे तो 12 ऑक्टोबर हा दिवस आहे. म्हणजे आपल्या शासकीय यंत्रणेतील सर्व लोकांना या कार्यप्रणालीची माहिती व्हावी या उद्देशानं हे दिन आपण साजरे करत आहोत. खऱ्या अर्थानं काल रविवार असल्यामुळे आज शासकीय परिपत्रकाच्या आधारे आज आपण हा दिवस साजरा करत आहोत. आपल्याला.